Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
उद्यापासून
मुस्लिम समाजाला आपण काय संदेश देणार?
उद्यापासून सुरू होणाऱ्या इज्तेमासाठी देगलूर शहरामध्ये जो रफाई दर्गा परिसरामध्ये जो इज्तेमा हो, होणार आहे, मुस्लिम समाजातील बरीचशी मंडळी या ठिकाणी येणार आहेत, मोठ्या प्रमाणात मंडळी जमणार आहेत. दोन दिवसाचा हा कार्यक्रम देगलूर येथे होणार आहे आणि आज मी सगळ्या परिसराची पाहणी केली. अतिशय इथली जी नियोजन व्यवस्था आहे, इथल्या जी मॅनेजमेंट टीमना आहे, त्या मॅनेजमेंट टीमने व्यवस्थित आणि अतिशय सुसज्ज अशी व्यवस्था येणाऱ्या लोकांसाठी केलेली आहे. पार्किंगची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी नमाज पठणाची जागा असेल, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या सुरेख केलेल्या आहेत आणि मी या कार्यक्रमाला माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगला कार्यक्रम व्हावा अशी सदिच्छा देतो.
देगलूर शहरामध्ये काँग्रेस पक्षातर्फे नवनिर्वाचित नगरसेवक मेरामोद्दीन यांना आपल्यातर्फे गटनेता करण्यात आला, त्याचे कारण काय?
आज परवा झालेल्या नगरपालिकेच्या देगलूरच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व नवनिर्वाचित सदस्यांनी निवडून आलेल्या बारापैकी सर्वच एका मतानं मेरामोद्दीन साहेबांची निवड गटनेता करावी म्हणून माझ्याकडे पत्र पाठवलं. त्यांनी ठराव करून मी जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांचे लोकप्रिय जिल्ह्याचे खासदार, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या आदेशानुसार काँग्रेस पक्षाचा या नगरपालिकेमध्ये गट देगलूरच्या गटनेता म्हणून मेरामोद्दीन साहेब यांची एकमतानं निवड करण्याचं मी सुद्धा त्या ठरावाला मंजुरी दिलेली आहे. उद्या एक दोन दिवसामध्ये निश्चितपणानं त्यांची निवड अधिकृतरित्या होईल आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं चांगली भूमिका या शहरामध्ये विकासाच्या संदर्भामध्ये असेल किंवा विरोधी पक्षनेता म्हणून किंवा गटनेता म्हणून निश्चितपणानं उठावदार भूमिका, काँग्रेस पक्षाची भूमिका नेटानं मांडतील ही अपेक्षा या नात्यानं आम्ही त्यांना गटनेता म्हणून त्याच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. आणि निश्चितपणानं मला काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मेरामोद्दीन साहेब अतिशय तळमळीनं आजपर्यंत या शहरामध्ये कुठल्याही समस्या असतील त्याबद्दल तळमळीनं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्या कामाची कदर करून मोगलाजी अण्णा सिरसिटवार असतील किंवा इतर सर्वच सर्व आमचे पाटील साहेब असतील, माजी सी ओ यांनी सर्वांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेस पक्षाचे सर्वच आमचे जे काही प्रयत्न केलेले आहेत आपले नगरपालिकेमध्ये नगरपालिका आपल्या काँग्रेस पक्षाची या देगलूरची यावी म्हणून त्या सर्वांनी एक विश्वास मेरामोद्दीन साहेबांवर टाकलेला आहे आणि त्या विश्वासाला पात्र राहण्याचं काम पुढील काळामध्ये निश्चितपणाने काँग्रेस पक्षाच्या वतीनं ते करतील हीच अपेक्षा आजच्या या निवडीच्या माध्यमातून मी व्यक्त करतो. धन्यवाद.